अरे भावांनो, मी काय बोलतोय, गरबा येते भावाजवळ आणि आपल्या कोणाला नाचता ये नाही.
अरे टेन्शन कशाला घेतस, आपल्याकडे चंदू मामा आहे बघ, एक नंबर भारी डान्स शिकवतो.
कोण रे चंदू मामा?
अरे तो वरच्या वाडीतला,
मग चल जाऊ, चला.
अरे डान्स डान्स मध्ये पहिला नंबर.
चला मग जाऊ, चला भेटू त्याला आपण.
गेल्या टायमाला मामाने मला चुना लावला, आता यांना बरोबर चुना लावतो. मामा या पोरांना आणलाय डान्स शिकवायला, यांना असा डान्स शिकवशील एकदम भारी करून टाक. मामा
पोरांनो, तुम्ही चांगल्या माणसाकडे आलात. तुम्हाला टायगर श्रॉफ माहिती आहे? त्याला विचारा कोणी शिकवला.
कोण टायगर श्रॉफ?
तुम्हाला हागी पिक्चर माहिती आहे?
हागी नाही हो बाबा, बागी.
हा हा तेच तेच. घ्या चला, डान्सची प्रॅक्टिस चालू करा.
चला चल चल.
सगळे लाईनीत उभे राहा.
थांबा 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 मामा थांबा.
हे काय नवीन आयटम?
ही माझ्या पंजोबाई दिलेली पॅन्ट आहे.
प्रज्वल, याला काय शिकवलंच नाही वाटतं?
चांगल्या कामाला सुरुवात करताना नेहमी घालतो ही पॅन्ट. घातली ना मी कशा पण उलटा उड्या मारू शकतोय.
हा
हा
हा बघा पोरांनो, पहिला पोझिशन असे सरळ पाय ठेवायचे. ठेवले हो? आता हात पायात घालायचा, वरती काढायचा, पायात घालायचा, वरती काढायचा. शिकलो, करून दाखवा.
काय झालं
मामा, इथे काय आम्ही मंगलागौरी शिकायला आलो काय? आम्ही इथं दांडिया शिकायला आलोय. तुला आमचा डान्स दाखव काय?
हा दाखव.
नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, नाचतोय वाघ माझा वाडीमध्ये, खुस खुस चालली झाडीमध्ये, खुस खुस चालली झाडीमध्ये, ही बी आली ती बी आली साडीमध्ये रे बाबा, ही बी आली ती बी.
ही चाल कुरु कुरु होती केस गुरु गुरु डाव्या डोळ्यावर पट्टी दळली. तुझी पाहून आता मी झालो या फिदा माझी.
अरे मामा कुठे गेला?
मामा कुठे गेला? ए तू बघ.
पुरा एशियाला चौथ केलं, स्टाईल केलं, तिच्या समोर फिक्का गोल्ड, बोलायला पक्की बोल्ड खरंच.
खूपच सुंदर आहे. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे?
थांबा थांबा, लपून बघू आपण. थांबा, याच्या पाठी लपू.
मुंबईची मैना आली होती गावी, मुंबईची मैना आली होती गावी, तिला बघून माझ्या पॅन्टीची सुटली नाडी.
चल ग बांधू लग्नाच्या गाठी, परदेशात नेईल चांदण्या राती, फक्त तुझीच.
हा ह्याच्या नाड्या सोडायला काय, चला याला मारू.
मोगरा.
ये. नाचतंय वाघ आपला वाडीमध्ये. यो! पैसा पैसा वाल्या, वा, वा, पैसा उडव, पैसा उडव.
मामा. तीन.
हागी नाही हो बाबा, बागी.
हा.
के.